Kolhapur फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर आणि एडिटर असोसिएशनचा पाचवा वर्धापन दिन रोटरी समाजसेवा केंद्रात पार पडला. या निमित्तानं या व्यवसायात अनेक वर्ष काम करणाऱ्या ज्येष्ठ तंत्रज्ञांचा सन्मान झाला, तर त्यांच्या यशस्वी पाल्यांचा सत्कार करण्यात आला.
फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग क्षेत्रात अनेक वर्ष काम करणाऱ्या व्यक्तींनी 5 वर्षांपूर्वी संघटनेची स्थापना केली. या माध्यमातून सदस्यांचा विमा उतरवणं, त्यांना व्यवसायात येणाऱ्या अडचणींबाबत मार्गदर्शन करणं, नवं तंत्रज्ञान शिकवणं अशी कामं केली जातात. या असोसिएशनच्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. भाजपाचे राज्य कार्यकारिणी सदस्य राहुल चिकोडे यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाला प्रारंभ झाला. असोसिएशनचे अध्यक्ष संतोष जकाते, उपाध्यक्ष प्रभात चौगुले, सचिव विनायक कुचगावे, खजानीस युवराज राऊत, जगदीश गुरव यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मानवी आयुष्यात कोणत्याही प्रसंगाला चित्रबद्ध करण्यासाठी फोटोग्राफर आणि कॅमेरामन मोठं काम करतात. या घटकाला सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन राहुल चिकोडे यांनी दिलं. यावेळी ज्येष्ठ फोटोग्राफर संजय देवरुखकर, रघु जाधव, महेश बागे यांनी आपल्या वाटचालीतील अनुभव कथन केले. या व्यावसायिकांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी असोसिएशननं पुढाकार घेण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. दरम्यान या तीनही ज्येष्ठ फोटोग्राफरांचा विशेष सन्मान करण्यात आला. तर रितेश अगेचा, शंभू ओऊळकर, संतोष सुर्वे, प्रसाद बेंद्रे, मिलिंद गडकरी, ऐश्वर्य मालगावे, शेखर गुरव, विक्रम पाटील, जयदीप मोरे यांचाही गौरव करण्यात आला. यावेळी अमर जाधव, अभिषेक शिवदास, सुरेश मोरे यांच्यासह संचालक मंडळातील सदस्य उपस्थित होते.